नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भांडणात अजितदादांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी तर लागणार नाही ना, असा प्रश्न आता चर्चेला जात आहे. कालच अजित पवार एकटे नवी दिल्लीत अमित शहा यांना भेटून आले. गृहमंत्री कोणी व्हायचं याच प्रश्नावरून मुख्यतः युतीचं, महायुतीचं घोडं अडलेलं आहे. फडणवीस यांनाच मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हवं आहे, तर त्याचवेळी एकनाथ शिंदे यांनाही गृहखातं, गृहमंत्रीपद हवं आहे. आता दोघांच्याही भांडणातून तोडगा निघत नाही म्हटल्यानंतर कदाचित अजितदादांना लॉटरी लागेल. अजितदादांकडे अर्थखातं आहे ते त्याप्रमाणे दिलं जाईल. शिंदे आणि फडणवीस हे दोघंही उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील. शिंद्यांकडे नगरविकास यासारखं महत्त्वाचं खातं आणि गृहमंत्रीपद, गृहखातं पुन्हा फडणवीस यांच्याकडे दिलं जाईल. काका असताना काकांनी कधी अजितदादांना मुख्यमंत्री केलं नाही, ते आम्ही करून दाखवलं, अशी शेखी भाजपला मारता येईल, मिरवता येईल. मोदी आणि शाह ही जोडगोळी धक्का तंत्र देण्यासाठी प्रसिद्ध आहे. अगदी राष्ट्रपतीपदाच्या निवडीपासून ते केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये फेरबदल करण्यापर्यंत आपण त्यांनी काय काय धक्के दिले ते पाहिलं. दोन हजार एकोणीसमध्येही फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं सर्वांनाच वाटत होतं. मात्र ऐनवेळी फडणवीस यांच्याऐवजी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं नाव जाहीर झालं आणि सगळ्यांनाच, खुद्द फडणवीसांनाही धक्का बसला. त्यामुळे शिंदे फडणवीस यांच्या भांडणामध्ये तोडगा म्हणून अजितदादांनाच मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागते की काय, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.